गाड्या सुटल्या.
880 आणि 882.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 16 सुटला आणि 16 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा मैदानाचा सुंदर अशा गाडी क्रमांक 16 पळतोय आणि 16 मध्ये लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. पलीकडे सुंदर आणि चिक्या लढत लढत झाली.
पण 4-4 5-5 गाड्या नोंदवलेत.
अहो, आम्हाला माहिती की आम्ही सांगितलं की तेच सांगायला लावलं, आम्ही सांगितले की.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 17 पळतोय आणि 17चा रणसंग्राम आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? लढत चला, बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैल, सगळ्याचाच कस पण आला. पड्याल कांदा आणि आड्याल खटाव तालुक्याची आत्ताची नवीन मुलूक मैदान तो सोन्या ड्रायव्हर खटावकर.
सोन्या. ते तिकडं द्या, कनुकडं द्या तिने.
वळवा मागा 18 वळवा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 18 सुटला. एक नंबर आहे. अय गावाले, अवघड आहे, अवघड आहे. गाडी पळते तरी पण माणूस उभा राहिलाय. चांगली गोष्ट आहे. आषाढीला मुक्ती पाहिजे, अशी नाही मुक्ती मिळत दादा. सुंदर अशी लढत चालू. गाडी क्रमांक 18 पळतोय आणि 18 मध्ये लढत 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 झाली.
लढत नाही, मोकळा गेलाय.
सरळ आलाय.
पटपट न्या, नाहीतर सगळं. गाड्या सुटल्या. एकोणी सुटला. एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेल्या गाडीवर लक्ष द्या, बसलेले उठा. 19 पळतोय आणि 19 मध्ये लढत चालू आहे. आड्याल सुंदर आणि कॉकटेल आहे, लढत चालू आहे. सुंदर अशी लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत अठी आणि तटीची लढत झाली. पार्वती खटाव, 5 वरती पनवेल ढवळ, 6 वरती साठेवाडी, 7 वरती सदाशिवगड तडसर, 8 वरती मोडनिंब, 9 वरती दहिवडी आणि 10 वरती कल्याणी शेती फार्म नांदगावकर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 20 सुटला. सुंदर अशी लढत चालू आहे गाडी क्रमांक 20 मध्ये. अतिशय सुंदर
निर्विवाद वर्चस्व. उद्या चला.